आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
विशाल पाटलांचा विजयाचा जल्लोष उत्साहात साजरा करत आहेत. माडग्याळ तालुका जत येथील युवा व लहान मोठे वर्ग जल्लोष साजरा करत आहेत. पक्षातून तिकीट मिळाले नसल्यामुळे विशाल पाटील अपक्ष उभारले. लोकांमध्ये सहानुभूती निर्माण झाली व निवडून आणून लोक त्यांना सहानुभूती दाखवली. सांगली जिल्ह्यातून, तालुक्यातून, खेडोपाड्यातून, शहरातून जल्लोषाचे वातावरण तयार झाले आहे. लोकांची प्रतिक्रिया मांडत आहेत प्रकाश भैया सावंत व प्रदीपदादा करगणीकर व राजू कांबळे, विठ्ठल गायकवाड यांनी प्रतिक्रिया मांडली आहे.
सांगली लोकसभेच्या अटीतटीच्या इलेक्शनमध्ये विशालदादांनी भाजप सर्व जिल्ह्यानं सर्व जिल्ह्यानं इलेक्शन हातात घेऊन विशालदादांना भरघोस मतानं विजय केलं. त्याबद्दल मी त्यांचं आमच्या सर्वांच्या मार्गाच्या गावच्या वतीनं त्यांचं अभिनंदन. अटीतटी जरी भांडून सगळं डावलून सुद्धा खडकनाथ जिम देऊन सुद्धा विशालदादा एक नंबरचं निवडून आले, याबद्दल मी माडग्याळ गावच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
विशाल पाटलाला ही जनतेने कौल दिलेला आहे. जनतेची निवड होती, हे जनतेने निवडून दिले. पुढारी एका बाजूला होती, जनता एका बाजूला होती. त्यांनी पूर्णपणे सगळ्यांनी रात्रीचा दिवस करून यांना निवडून दिले, त्याचा आभार आहे.
अशा पद्धतीनं हा एक सर्वसामान्य जनतेचा विजय आहे. विशाल दादाच्या पाठीमागे ही जनता उभारली होती, हे ताजं उदाहरण आहे. हे सर्व बीजेपी वाल्यांचा रोष यात या जनतेने व्यक्त केला आहे. त्यांच्या सोबत असलेले विक्रम सावंत, विश्वजित कदम, खरा वाघ कोण आहे आज तालुक्याला नाही जिल्ह्याला कळालं, महाराष्ट्र राज्याला कळालं की सांगली जिल्ह्याचा खरा वाघ कोण आहे. विशाल दादा हे सीट शंभर टक्के फिक्स होतं. आम्ही ज्यावेळी फॉर्म भरला त्याच वेळी आम्ही सांगितलं की विशाल दादा येणार. त्याबद्दल विशाल दादा अभिनंदन करतो, विक्रम दादांचं अभिनंदन करतो, विश्वजित साहेबांचं अभिनंदन करतो, सर्व जगताप साहेबांचं अभिनंदन करतो, अजय घोरपडेंचं अभिनंदन करतो. हा विजय निश्चित होता आणि होणारच, इथून पुढे असाच विजय होत राहणार, एवढंच बोलतो.
पाटलानं एक लाखाच्या मताच्या निवडून आल्यात. त्याहीपेक्षा त्या अख्ख्या तालुक्याचं किंवा जिल्ह्याचं लक्ष कसं होतं, सामान्य माणसं हे त्याच्या पाठीमागे होते. मी एखादा विषय मांडला होता, पाणी कुठं सोडलं, पाणी त्याच्या नाही येतं नाही, पाण्याच्या विषयावर आम्ही एखादं वाक्य करतो, जिल्ह्याचं खासदार पाणी सोडलं मान्य करतो ना आम्ही, तालुक्याला आमदार त्या पाण्याचा अध्यक्ष असतो का नाही, त्या विषयावर बोलवतो, त्या विषयावर झालं. पण पाणीचा आमदार कोण यांना कळलं असेल, खासदार कळलं असेल. त्या विषयावर कसं असतं, राजकारण करू, पाणी तुमचं नाही आहे, पाणी या शासनाला सोडतोय, आम्ही पैसे भरून पाणी सोडता, तुम्ही बायपास आहे, पाणी इथं जाते तिथं जाते, तुम्ही एकाच शब्दावर कसं असं एखाद्या विषयामध्ये पाणी सोडलं ते विषय बी चुकीचा आहे.
हे राजू.
म्हणून माझे असं म्हणणं आहे, शासनाला एखादा खासदार आमदार पाणी देऊ शकत नाही आहे, राज्यानं ठरलं स्कीममध्ये देऊ शकतंय, आमच्याकडे घरात देऊ शकत नाही. पाणी हा खासदारचा आणि आमदारचा विषय नाही आहे. जरी आम्ही म्हणलो आमदार साहेबांनी दिलो, आमदार साहेब प्रयत्न केला ना तिथं, त्या विषयावर माझं असं मत आहे. तुम्हाला काय वाटतं बघा. ओके.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.